हाय सगळ्यांना. तर बघा आज स्पेशल काहीतरी मी बनवते तायशासाठी, कारण आहे ना मगाशी ना माधव मामाचा व्हिडिओ कॉल आलेला, म्हणजे स्वीटच्या मामाचा, माझ्या बाप्पाचा. तर माधव मामाना आज दाखवत होतं बटाटवडा आणलेलं दाखवत होतं स्वीटीला खायला. तर म्हणलं मम्मी आपल्याला बटाटवडं बनव म्हणली. तर मग मी बटाटे उकडायला घातली बघा, मस्त अशी बटाटे उकडून घेतली, त्यांना सोलून घेतले आणि इथं लसूण सोललं, इथं हिरवी मिरची, कोथिंबीर आहे आणि कढीपत्ता आहे. तर हे सगळं मिक्स करून, म्हणजे कढीपत्ता सोडून बरं का, हे सगळं बारीक करून घेणार आहे. ही बटाट्यांचा पण ही असा चुरा करून घेणार आहे मी. तर ही बटाटवडं मस्त असं तयार करणार आहे. तर म्हणलं तुम्हाला पण सांगावं आणि दाखवा मी बटाटवडं बनवते. आणि इतक्या दिवसातनं बनवते ना, मला आठवत नाही मी कधी बनवलेत म्हणून. याच्या अगोदर आहे ना सारखं म्हणजे आम्ही आठवड्यातनं पंधरा दिवसातनं बटाटवडं घरी असायचं, पण आता काय ना बाजारातूनच आणतो, त्याच्यामुळं काय कधी बनवलं नाही. तर पण आज काय बाप्पामुळं बटाटवडं बनवायला घेतले तर आम्ही. आणि आज बघा दिवसभर आहे ना भरपूर अशी कामं होती रानात, आपल्या खुरपायचं होतं, कांदा खुरपायचा होता. तर दिवसभर मी कांदा खुरपत होते आणि आपल्या घराला ना साईडनी म्हणजे बाहेरच्या साईडनी सगळा कलर क देऊन घेतलेला आहे. म्हणजे ती एक हात दिलेला आहे, दुसरा हात अजून द्यायचा आहे त्याला. तर आणि ती साईड पट्ट्या, खिडकीच्या पट्ट्या हे आहेत ना, त्याला वेगळा वेगळा कलर द्यायचा आहे ना, तो पण द्यायचा आहे. तर एका साईडने म्हणजे पहिला हात सगळा मारून झालेला आहे पूर्ण असा. आता बाहेर अंधार आहे त्याच्यामुळे तुम्हाला काय दाखवू शकत नाही. मी सकाळी म्हणजे दुपारी व्हिडिओ घेतला आहे, त्याच्यात आहे थोडासा व्हिडिओ, तर तिथंच बघा तुम्ही. आणि उद्या पूर्ण कलर करून झाला ना तर मग मी तुम्हाला व्हिडिओ घेऊन नक्कीच दाखवते की आपल्या घराला कलर दिलाय आणि कलर कशा पद्धतीने दिलाय आणि चांगला आहे का नाही ते पण तुम्ही सांगा, कसा वाटतोय तो पण सांगा. आणि आज आहे ना बघा लाईट नाही, कारण आहे ना डीपीचा झालाय बार, डीपी जळाली आहे, लाईटीचा जाळ झालेला आहे, त्याच्यामुळं लाईट नाही आहे. तर आज फक्त इथं बॅटरी लावली आहे मी आणि बॅटरीवरतीच काम चालू आहे. यारवाळी करून घ्यावा म्हणलं स्वयंपाक, पण विषय काय झाला माहिती आहे का, कटाळा भरपूर असा आलेला आहे. कारण आहे ना दिवसभर खुरपलंय आणि खुरपून खुरपून आहे ना कंबारटं लय दुखायला लागले, नको वाटतंय बसायला, पण आता बळच करायचं ही स्वीटीसाठी आपदायचं आलंय बरं का. तिला खाऊ वाटलं आणि ती चिकटी नाही खाणार, ते तिच्याबरोबर आम्ही पण खाणार आहे इथं. हा असं नाही की क- करते म्हणजे ती चिकटी खाणार आहे. तर तायशाने मस्त अशी बटाटी उकडायला घातली, किलोभर बटाटी उकलली आणि त्यांना सोलून वगैरे दिलं माझ्याकडं. तर मी हे केलं स्वच्छ. आता ह्याला कुटावं लागेल मला, कारण मिक्सरला बारीक करण्यासाठी लाईट नाही. तर कसं होईन तसं होईन. आता चला ही घेते कुटून आणि ही परतून घेते, नंतर बेसन पीठ मस्त असं खलवते आणि मग बटाटवडं काढताना तुम्हाला दाखवते. आता इथं ना मी इडी वाटली मिरची लसूण हे कुटून घेतलेले बघा, आणि इथं ही परतून घेते, कारण आहे ना परतून चांगलं ही परतून घ्यायचं या. आणि इकडच्या साईडला ना वरण बनवण्यासाठी मी डाळ टाकते शिजायला, तर पाणी गरम झालेलं आहे, डाळ टाकते मस्त असं वरण भात आणि बटाटे वडे असं स्पेशल बनवायचे आज.
सगळ्यांसाठी, स्वीटीसाठी नाही फक्त. आणि स्वीटीने ना हे बनवायला सांगितले. आणि इथं बघा इतकं मोठं ताक घेतले. अयो किती थंड आहे ताई,
थंड फ्रीजमध्ये होतं.
थंड आहे एकदम. तर ताईने मस्त अशी लशी बनवली आहे बघा ताकाची, ही बघा. आणि बसली एकटीच खात, किती घट्ट भारी आहे नाही का. दुपारी दाजींनी जाऊन आणले बघा त्या ताईंच्यातनं ताक, जिथून आपण तूप घेऊन येतो ना त्या ताईंच्यातनं त्यांनी फोन करून सांगितलं की ताक झालेलं आहे घेऊन जावा म्हणून. तर मी हळद टाकून घेते, जिरी मोहरी हळद, कढीपत्ता राहायला मेन महत्त्वाचा कढीपत्ता आणि कोथिंबीर राहिली या, तर कढीपत्ता कोथिंबीर टाकते ही परत ती. आणि तुम्ही पण असं बनवतात का स्पेशल बटाटे वडं घरच्या घरी, ते नक्की सांगा मला कमेंट करून. आणि मी बनवते ही बरोबर आहे का नाही हे पण सांगा कमेंट करून. तर मला पक्कड पाहिजे आता, पक्कड कुठे आहे का तशा पक्कड
हो.
आहे का, लय लांब गेली तिकडं, काय तुझं गटुडं होतं हां, इथं बसायचं गॅस पशी, ती तिकडं गेली या.
हम्म.
याच्यात आहे ना मीठ मी हे करतानाच टाकलेलं आहे, मिरची कुटताना. तर जास्त तेल काय टाकलेलं नाही मी, कारण आहे ना जास्त तेलाने काय होतं माहिती आहे का, हे बटाटवडा आपण जे असं बनवतो ना ते असं फुटते विरघळते, त्याच्यामुळे जास्त तेल वापरत नाही मी. हे बघा बटाटा मस्त असं परतते या, बघितला का, असं चांगला याला चांगल्या पद्धतीने परतून घेणार आहे. आणि लगेच याच कढईत तेल गरम करायला ठेवणार आहे, तर डाळ पण शिजून निघते या. आणि लगेच इकडे बटाटा वडं बनवायचं. आणि अयो अजून बेसन पीठ खालवायचे, ओ बेसन पीठ खालवायचं राहिलं या, तेल लगेच गरम करायला ठेवून नाही जमणार.
हम्म.
तर मस्त असा चांगला वास येतोय का
येतंय ठसका लागला मला.
माझा मामाला बघा म्हणावं, तुम्ही सांगितलं म्हणून मी बटाटा वडं बनवायला लागले. तर आम्हीच बनवतो आणि आम्हीच खातो, काय तुम्ही नाही खाता इथं खायला.
हम्म.
तुम्हाला पण व्हिडिओ कॉल करून दाखवतो. बाप्पा नंतर म्हणला, मी म्हणलं बाप्पा मी पण घातले आता बटाटे उकडायला, मी करणार आहे बटाटे वडा. तर बाप्पा म्हणला मला फोटो टाक म्हणला, चालतंय म्हणला. पण तात्याला भावड्याला भयाला सांगितलं, सगळ्यांनाच आवडतात मी बनवलेलं. पण आता इथं सध्या कोणच नाही, आम्हीच आहे. आणि सगळी होती त्यावेळेस काय केलं नाही, कारण वेळच भेटला नाही आम्हाला करायला, त्याच्यामुळं नंतर नक्की करू सगळ्यांसाठी. आता सध्या तर आम्ही खातो. तर हे परतलेलं आहे बघा, असं परतून झालेलं आहे, याला जास्त काय परतायचं नाही, काढून थंड व्हायला ठेवते. आणि डाळ शिजते तोवर भात घालते. आणि काय म्हणतात ती बेसन खलवते. इकडे बघा तायशाने दिवा लावला, इथं बॅटरी चालू आहे, कारण लाईट नाही आज, कसं दिसतंय काय माहिती. फायनली आता इथं आपलं वडं बनवून झालेलं आहे, तिथं पीठ खलवून पण झालेलं आहे आणि तेल पण तापलेलं आहे. तर आता मी सोडणार आहे ही वडं याच्यात. तर बघू, लय दिवसात मी बनवते बरं का, त्याच्यामुळे काय माहिती कसं होतं ती. ही बघा असं बनवलेत मी. तर बघू पहिला वडा. याच्यात कोथिंबीर ही टाकते बरं का मी, पण कोथिंबीर संपली, यालाच टाकली सगळी, वरणाला पण नाही राहिली. डाळ पण शिजली मस्त अशी.
आता टाकून घेतले बघा मस्तपैकी वड. आणि मी मम्मीला सांगितले बघा लहान लहान वड करतं, मम्मी तेवढं ठेवलंय. आणि हे टाकलं असं मस्तपैकी. अरे वा वा वा, असं कसं दिसतं त्याचं?
मग कसं दिसायला पाहिजे? अगं ताई लाईट नाही, अंधार आहे, त्याच्यामुळे हे असं दिसतंय या.
आता टॉर्च लावलाय की.
आपण त्याचा उजेड किती काय ग?
नाही, आपण बाजारात नाही घेतो ते वेगळंच असतात,
हा ते वेगळंच, ते लहान लहान असतात ना.
ते लय डार्क असतात, म्हणजे ते लय गडद दिसतात.
हा हा ना, त्याच्यात मग जास्त हळद हळद कमी पडली असं. अगं अंधारात तसंच दिसतंय, उजेडात बघ ना उद्या सकाळ काय सगळं आपण खाणार नाही, शिल्लक राहणारच आहे तर मग बघ कसं होतं ते.
असं बी असते का?
तर आता डाळ पण मस्त अशी शिजलेली आहे, शोक गाळा झालाय चांगला. तर मस्त असं वरण फोडणीला टाकायचं, लसूण सोलावं लागेल, मगाचा लसूण सगळा मी टाकलेला आहे.
हम्म.
कढीपत्ता आहे का शिल्लक?
असं आणते की.
हां आता हे धुळा नको. तर वरण टाकते, भात घालायचा आहे अजून, कारण ही छोटा कुकर लावलेला त्याच्यामुळे त्याला काय भात लावता आला नाही, फक्त डाळ शिजवून घेतली. तर चला असू द्या, चाललाय आमचा स्वयंपाक. आता मस्त असं वड बनवून घेते. आणि हे बघा स्वीटी म्हणते काय याच्यात काय कमी आहे सांगा बरं तुम्हीच. हां ही काय कमी आहे ग? जरा जास्त मोठं मोठं झालं, कारण आपलं घरगुती आहे, घरी खायचं, थोडीच कुणाला द्यायचे तेव्हा का विकायला मांडायचे. हा
ओके, हे काय खालचं लागलं ना, खालचं ते मला त्या ह्याच्यावर दिसते.
हा हा खालचं निघले काय
हां, गोम गोमवान दिसते. नाही, खालचं लागलंय
नाही ग, ओके असं लागलं या. तर चला आता एवढं राहिलेलं घेते करून आणि व्हिडिओला इथं चेंज करते.
हे बघा असं.
कसं झालेत बटाटे वडं, लय दिवसातनं केलेत, म्हणलं जमतेत का नाही काय माहिती, का फुटतेत असं काय माहिती, पण नाहीत फुटलं हो, झालं व्यवस्थित चांगलं ओके मध्ये. तर स्वीटीला मस्त असं खायला घालते आणि बाप्पाला आता व्हिडिओ कॉल करते. व्हिडिओ कॉल नाहीतर फोटो काढून पाठव. चला व्हिडिओला इथं चेंज करू. Bye, good night.